बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गणेशोत्सवाच्या खरेदीसाठी मालवणवासियांनी आजच्या आठवडा बाजारात गर्दी केली होती. पाहूयात.
कोकणचा महाउत्सव म्हणून ओळखला जाणारा गणेशोत्सव अवघ्या काही तासांवर आला आहे. यामुळे गणेशोत्सवानिमित्त मालवणवासियांनी मालवण बाजारपेठेत गर्दी केलेली आहे. आज आठवडा बाजार आहे. आज सोमवारचा आठवडा बाजार असल्यामुळे मालवणवासियांनी तुफान गर्दी ही मालवणात खरेदीसाठी केलेली आहे. गणेश चित्रशाळासुद्धा लगभग वाढलेली आहे. मूर्ती मूर्तींना रंग देण्यासाठी अंतिम हात फिरवला जात आहे. त्यामुळे अवघे काही तासातच घरोघरी गणपती बाप्पाचे आगमन हे होणार आहे. या गणेशोत्सवाच्या तयारीसाठी पूर्णपणे ही मालवणवासीय सज्ज झालेले आहेत. अनेक मुंबईपासून चाकरमानी असतील, मुंबई पुणे राज्यभरातील चाकरमानी हे या निमित्ताने गणेशोत्सवानिमित्त मा कोकणात आलेले आहेत. त्यांचीसुद्धा जय्यत तयारी स्वागताची करण्यात आलेली आहे. एस टी महामंडळ असेल, रेल्वे असेल, विमान असेल यासाठी अन्य सुविधा या मार्फत निर्माण केलेल्या आहेत. तर त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे चाकरमानी असतील हे दरवर्षीच गणेशोत्सवानिमित्त मालवणात येत दाखल येत असतात, कोकणात येत असतात. आजही चाकरमानी हे खरेदीसाठी मालवणात आलेले आहेत. मालवण बाजारपेठ ही नागरिकांनी गजबजून गेलेली आहे. अनेक प्रकारचे लाईट असतील, तोरणं असतील किंवा सजावटीचे साहित्य असेल हे सुद्धा मार्केटमध्ये खरेदी विक्रीसाठी आलेली आहेत आणि ते सुद्धा खरेदीसाठी बाजारात गर्दी झालेली आहे. मालवणच्या अनेक जी कडधान्याची दुकाने असतील त्याच्यामुळे सुद्धा गर्दी पाहायला मिळत आहे. सिंधू बाजारमध्ये आपलं बघितलं तर मोठ्या प्रमाणात गर्दी ही खरेदीसाठी झालेली असते. हजारो रुपयांचं सा साहित्य असते, कडधान्य असते, घरगुती वापराचं साहित्य असते, यासाठी हजारो रुपयांचे साहित्य लागते. ते त्या खरेदीसाठी मा चाकरमानी असतील, मालवणवासी असतील, गणेश भक्त हे या निमित्ताने खरेदीसाठी मालवणला येत आहेत.
कशी सफरचंद कशी
हा, माझं नाव अरविंद चव्हाण. मी दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी गणेशोत्सवाला आमच्या मालवणला आलेलो आहे आणि आता सध्या मी मार्केटमध्ये उभा असून आज सर्व खरेदी करण्यासाठी, सामान खरेदी करण्यासाठी, गणपतीच्या उत्सवाला जे जे सामान लागेल ते खरेदी करण्यासाठी आलेलो आहे. आणि दरवर्षीप्रमाणेच मी माझी गणपतीची भक्ती असल्याकारणाने आणि मर्जी असल्या गणपतीची सुद्धा मर्जी असल्याकारणाने आम्ही आम्ही सगळं हा सण आमच्या जेणेकरून आमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही आनंदाने करतो वगैरे, घरातले सर्व मंडळी वगैरे. आणि सध्या तर तुम्हाला बघत असाल तर ह्या ह्या ठिकाणी मार्केटमध्ये एवढी गर्दी झाली आहे. हे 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 भक्तजन सर्व आपापल्या परीने सर खरेदी करण्यासाठी, सा- सामान खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. आणि दरवर्षीप्रमाणे गणपतीची मर्जी असल्याकारणाने आम्हाला शक्य होत आहे. आणि सर्व ईश्वर कमळ या ब- गणपतीच्या कृपेने सर्व आपलं व्यवस्थित आमचं सर्व कुटुंब चाललेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला आणखी उत्साह येतो. आणि ही मालवणमधली जनता जी आहे, भाजी मार्केट इथे जमलेली आहे, ते तुम्ही स- सरळ बघतच असाल त्यांच्यामध्ये किती उत्साह आहे. आणि अशीच कृपा आ, गणेशाची राहून दे, बस एवढंच तुम्हाला सांगतो. आणि आपणही सुद्धा आनंदित या आणि सर्वांनी गणपतीचं दर्शन वगैरे आनंदात साजरा करा वगैरे बस.
कसं होची बोर्ड?
आज बाजारपेठेमध्ये पुष्कळ गर्दी आहे. स्थानिक लोक जे भाजीवाले आहेत आणि प्लस आज सोमवार असल्यामुळे बेळगावची जे लोक आलेले आहेत भाजीचे, त्याच्यामुळे तुडुंब गर्दी झालेली आहे. चालता पण येत नाही एवढी गर्दी आहे. आणि त्यात करून आम्ही छोटी मोठी गणपतीसाठी खरेदी चालू आहे आमची, भाजी वगैरे घेणं. आणि जो बाजार लागतो गणपतीला तो घेऊन झालेला आहे. आणि आज सिंधू बाजारामध्ये सुद्धा पुष्कळ गर्दी आहे. आणि सिंधू बाजारामध्ये माल चांगला मिळत असल्यामुळे लोकांनी तिकडे भरपूर गर्दी केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही पहिलाच माल घेतला आहे, त्याच्यामुळे आम आज आम्ही फ्री आहोत. आणि आज बाजारामध्ये पुष्कळच गर्दी आहे. सगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत आणि माटीला लागणारे काही सामान आहे ते पण लोकांची खरेदी चाललेली आहे आणि लोकांची धावपळ चाललेली आहे. सगळीकडे गर्दी आहे, म्हणजे इव्हन बँका, पोस्ट ऑफिस वगैरे सगळीकडे गर्दी आहे. असं कुठेच हे नाही आहे की तिथे गर्दी नाही आहे, सगळीकडे गर्दी आहे लोकांना. आणि आज पावसाने जरा उघडदीप केलेली आहे, चांगला सूर्यप्रकाश पडलेला आहे, त्याच्यामुळे लोक जरा खरेदीसाठी व्यवस्थित त्यांना वेळ मिळालेला आहे आणि लोकांचं सामान भिजलं नाही त्याच्यामुळे त्याच्यामुळे इंद्रदेवाचे सुद्धा आम्ही आभार मानतो. तसंच गणपती हा सण कोकणामध्ये अतिशय म्हणजे जो गरीब असेल तो सुद्धा अतिशय म्हणजे श्रद्धे भावनेने जीव ओतून त्याच्यामध्ये सण साजरा करत असतो गणपतीचा. जशी मुंबईमध्ये दिवाळी असते त्या दिवाळीच्या पण मुंबईच्या दिवाळीच्या पण इथे डबल टिबल लोक गणपतीसाठी आलेले असतात आणि सगळ्या बाजारपेठा भरलेल्या असतात. आणि गणपती गणपतीसाठी इथले लोक म्हणजे काहीही करू शकतात अशी यांची श्रद्धा भावना आहे. त्याच्यामुळे गणपतीच्या कृपेने कोकणामध्ये पाऊस किती जरी लागला तरी पूर आणि हानी होत नाही, माणसं मरत नाही. पण इतर ठिकाणी जर बघितलं तर पुष्कळ नुकसान केलेलं आहे पावसाने. पण कोकणामध्ये एवढा पाऊस लागून सुद्धा ठराविक पडझड झाली असेल, परंतु मनुष्यहानी कुठेही झालेली नाही. ही गणपतीची कृपा आहे आणि अशीच कृपा गणपतीने आपल्या कोकणावर ठेवावी आणि लोकही असेच गणपती उत्सव जो वर्षाने एकदा येतो तो श्रद्धेभावनेने आणि मोठ्या उत्साहाने साजरा करतात. आणि मुंबईवरून सुद्धा बरीच लोकं आलेली आहेत. उत्साह सगळीकडे मुंबईवाले आल्यामुळे. आणि एकंदरीत जर बघितलं तर गणपतीचा उत्सव अकरा दिवस तर धूमधडाक्यात असतो. त्याच्यानंतर बऱ्याच लोकांचे गणपती एकवीस दिवस पण असतात, पण पहिले पाच दिवस तर पुष्कळ हे असते आणि पाच दिवसाने पण जाणारे असतात गणपती. परंतु अकरा दिवसाचे गणपती अकरा दिवसपर्यंत बाजारपेठा फुल असणार. भाज्या आणि इतर जे काय सामान खरेदी लोकांचे अकरा दिवसही चालू असते. इथे भाजी मार्केट असं नाही आहे, पूर्ण रस्त्यावरच लोक बसलेली असतात आणि पूर्ण रस्ते पॅक, म्हणजे इथे गाडी आणू शकत नाही, फक्त चालू शकतो एवढी गर्दी असते. आणि चालताना सुद्धा कमीत कमी जिथे आपण पाच मिनिटात पोहोचतो तिथे अर्धा तास लागतो पोचायला, एवढी गर्दी आहे.
गणेशोत्सव असा दीड दिवस असतो, पाच दिवस असतो, सात दिवस, अकरा दिवस, सतरा दिवस, हा एकवीस बेचाळीस दिवसापर्यंत गणपती साजरा केला जातो. अनेक ठिकाणी अशा पद्धतीने गणप गणेशोत्सव हा साजरा केला जातो. त्यानिमित्ताने भजन, वाद्य या निमित्ताने सुद्धा भजनांचे सगळीकडे भजनं आरती होत असतात. अशाच या गणेशोत्सवानिमित्त हे संपूर्ण कोकण सज्ज झालेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.